नमस्कार मित्रांनो, मी Bandu Pralhad Pawar. आज मी लाईव्ह आहे पुण्यातून आणि आजचा जो विषय आहे तो म्हणजे ध्येय गाईच्या दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर भाव देण्याचा. आणि हा विषय शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे. माझा सगळ्यात अगोदर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून जो मुख्य विषय आहे त्याला मला हात घालता येईल. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का कमेंटमध्ये सांगा मला, जेणेकरून मला मुख्य विषयाला हात घालता येईल. आजचा जो विषय आहे गाईच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव देण्याचा, आणि हा विषयाला आपण सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर कमेंटमध्ये मला तुम्ही सांगायचं आहे की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून विषयाला सुरुवात करता येईल. जोपर्यंत कमेंटमध्ये उत्तर येणार नाही तोपर्यंत तुम्हाला विषय सुरुवात करता येणार नाही, कारण मला हे कळणार नाही की नक्की माझा आवाज तुमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत विषयाला सुरुवात करता येणार नाही. त्यामुळं कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का. आजचा विषय जो आहे तो गाईच्या दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर भाव देण्याचा, आणि ते कसं शक्य आहे. आजच्या दिवसभरात आज वीस ते पंचवीस मिनिट मी लाईव्ह असणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळणार आहे की आम्ही हा भाव देण्याचं ध्येय ठेवलेलं आहे, कसं ठेवलेलं आहे आणि ते कसं साध्य होणार आहे. हा विषयाला सुरुवात करण्याच्या अगोदर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही पोहोचत, कारण आवाज जर पोहोचत नसेल तर विषय पुढं दोन उपयोग नाही, कारण तुमच्यापर्यंत विषय पोहोचणार नाही. कमेंटमध्ये सांगा की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का. कमेंटमध्ये मला सांगा माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का. आवाज पोहोचत नसेल तर विषय कसा सुरू करणार. आवाज पोहोचतोय का की नाही. Mahesh Mokashi, thank you confirm केल्याबद्दल. विषयाला सुरुवात करूया मित्रांनो.
आता मार्केटमध्ये जर विचार केला तर आपण पंचवीस रुपये पासून पस्तीस रुपये या रेंजमध्ये दुधाला भाव बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या बाजारात दुधाला भाव दिला जातो गाईच्या. ज्याचं फॅट जे आहे ते साडेतीन आणि एस एन एफ जो आहे तो साडेआठ आहे. त्याच्यासाठी पंचवीस रुपये पासून विवेक वाघमारेजी thank you, Mahesh Mokashiji thank you. पंचवीस ते पस्तीस रुपयेचा भाव हा दुधाला दिला जातो पूर्ण वर्षभरात जर हिशोब केला तर. आणि जसं मी याच्या अगोदर तुम्हाला इंडिकेट केलं होतं की पाच रुपये जास्तीचा भाव म्हणजे चाळीस रुपये प्रति लिटर पर्यंत भाव देण्याचं आपलं जे ध्येय आहे हे ध्येय आपण कसं गाठणार. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, तुम्ही जर मला रेग्युलर फॉलो करत असाल तर दोन हजार वीस साली मी एक व्हिडिओ बनवला होता की ध्येय उसाला पाच हजार रुपये प्रति टन भाव देण्याचं. आणि त्यावेळेस मला असेच प्रश्न विचारले जायचे की हे कसं शक्य आहे. पण त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की जर मी गूळ चारशे रुपये तीनशे रुपये किलो जर विकू शकलो तर उसाला जो आहे तो पाच हजार रुपये भाव देणं शक्य आहे. आणि मित्रांनो, मला अतिशय आनंद होतो की आपण सुरुवात ज्यावेळी दोन हजार वीस ला केली त्यावेळेस आपण साडेतीन हजार, चार हजार, साडेचार हजार आणि पाठीमागच्या एक वर्षापासून आपण पाच हजार रुपये उसाला प्रतिटन भाव देतोय. अर्थात आपली क्रशिंग कॅपॅसिटी छोटी आहे, दहा टन आपली क्रशिंग कॅपॅसिटी आहे आणि पन्नास टनापर्यंत ही क्षमता वाढवण्याचं काम आमचं चालू आहे. जर मी चारशे रुपये किलोने आज गूळ विकतोय, आता हा गूळ कुठे विकतोय असं तुम्हाला वाटत असेल तर हा गूळ रिलायन्स स्मार्ट मुंबईमध्ये विकतोय, हायको मॉल जो मुंबईमध्ये आहे तिथे विकतोय, धोरोजी मॉल आहे तिथे विकतोय, अमेझॉनवरती विकतोय, फ्लिपकार्टवरती विकतोय आणि आपली जॅगवंडर डॉट नेट वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती विकतोय. मित्रांनो, दुधाच्या बाबतीमध्ये की आपण तोच फॉर्म्युला आपण लावत आहोत. जर क्वालिटीचा प्रोडक्ट आपण बनवला आणि त्याच्यासाठी योग्य ग्राहक आपल्याला मिळाला आणि त्या ग्राहकापर्यंत आपण ज्या अपेक्षेनं ग्राहक आपल्याकडे येतो त्या अपेक्षा पूर्ण करणारा जर प्रोडक्ट आपण बनवला आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवला तर ग्राहक आपल्याला जास्तीचे पैसे देऊ शकतो आणि हे जास्तीचे पैसे जे आहेत हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारख्या कंपन्या करत असतात. तर हे जे जे पैसे जे देतोय हे मी देतोय असं तुम्ही समजायचं काही कारण नाही. हे पैसे जे आहेत ते ग्राहकाकडून येतात आणि ग्राहकाचे जे पैसे आहेत त्याचा काही शेअर जो आहे तो कामगारांना दिला जातो, काही शेअर त्याचा जो आहे तो शेतकऱ्यांना दिला जातो आणि काही पार्ट जो आहे तो प्रॉफिट म्हणून कंपनी आपल्याकडे ठेवत असते. आता मुख्य विषयाला येतो की दुधाला चाळीस रुपये भाव आपण द्यायचा म्हणजे नक्की कसा देतो. तर मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, हे गाईचं तूप आहे. हे आम्ही पाठीमागच्या दहा दिवसापूर्वी लॉन्च केलेलं आहे आणि याची विक्री चालू आहे. आणि हा प्रोडक्ट विकण्यासाठी हे लाईव्ह नाहीये, पण हा अर्धा किलोचं तूप जे आहे हे सोळाशे रुपये एम आर पी आपण विकतो. त्यातले डिस्काउंट शंभर रुपये दिला तर चौदाशे नव्याण्णव ला याचं लिस्टिंग झालेलं आहे. आणि क्वांटिटीमध्ये घेतला तर अजून त्याच्यामध्ये थोडासा डिस्काउंट देईल. सरा सरासरी एक हजार रुपये ला अर्धा किलो या भावाने हे तूप आपण बाजारात विकतो. आणि पाठीमागच्या दहा दिवसाचा जर रिस्पॉन्स बघितला तर हा नक्कीच एक एनकरेजिंग आहे. आणि यातून जो पैसे मिळतात आपल्याला ते पैसे जे आहेत ते आपण प्रत्येक जे स्टेक होल्डर आहेत त्या स्टेक होल्डरला देण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्याच्यात अतिशय महत्वाचा स्टेक होल्डर म्हणजे दूध उत्पादक शेतकरी आहे, त्याला त्याचा फायदा हा झालाच पाहिजे. या उद्देशानं आपण मार्केटपेक्षा एक पाच रुपये जास्तीचा भाव, म्हणजे पंचवीस ते पस्तीसच्या रेंज असेल तर आपण चाळीस रुपयेचा भाव आपण उत्पादक शेतकऱ्याला देण्याचा आपलं ध्येय आहे. आणि हे ध्येय आपल्याला पुढच्या सहा महिने ते एक वर्षामध्ये आपल्याला गाठायचं आहे आणि ते आपण नक्की गाठू. मित्रांनो, उसाला पाच हजार रुपये भाव देतो आम्ही, त्याचा फायदा आम्हाला काय होतो हे तुम्हाला सांगतो. आता हे मी सगळं तुम्हाला समजावून सांगण्यामागचा उद्देश असा आहे की जे व्हिडिओ बघणारे शेतकऱ्यांची मुलं आहेत यांना असं काहीतरी करता येतं याची माहिती मिळावी आणि त्या दृष्टीनं तुम्ही स्वतःचा उद्योग डेव्हलप करू शकता. आणि हे जे मी इथं सांगतोय, हे जे मी इथं जे थोडंफार मला यश मिळालेलं आहे, हे या गोष्टी जर तुम्ही शिकल्या तर तुम्ही कोणत्याही प्रोडक्ट घेऊन, कोणताही शेतीचा किंवा फूड प्रोडक्ट घेऊन किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असाल तर हे हात, हे जे थंबरूल आहेत, हे थंबरूलचा वापर करून तुम्ही तुमच्या उद्योगामध्ये यशस्वी होऊ शकता. आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चार पाच जरी माझ्यासारखे Bandu Pawar तयार झाले तर हा जो लाईव्ह बनवण्याचा किंवा हा खटाटोप माझा चालू आहे याचा काहीतरी निश्चित रूपानं फळ मिळेल मला असं मला वाटतंय. आणि ते फळ म्हणजे दुसरं तिसरं काही नको आहे मला, माझ्यासारखे एक चार पाच लोक जरी पूर्ण आयुष्यामध्ये मी तयार करू शकलो तरी ती फार चांगली गोष्ट राहील. मित्रांनो, आता हे पंधरा सोळाशे रुपये एम आर पीचं जे तूप आहे हे आपण पंधराशे रुपयाला लिस्टिंग केलेलं आहे आणि पंधराशे रुपयाला हे विकतोय. अर्धा किलो आहे, पंधरा सोळाशे रुपयाला एक किलो नाहीये, प्लीज लक्षात घ्या, अर्धा किलो तूप आहे, हे पंधराशे रुपयाला आपण विकतोय. डिस्काउंट वगैरे करून तेराशे चौदाशे रुपयाला कस्टमरला पोहोचवतो. आता हे तेराशे चौदाशे रुपये सगळे पैसे अर्धा किलोचे आम्हाला मिळतात, काही सगळे पैसे मिळत नाही. त्याचा काही भाग आहे हा जाहिरातीसाठी जो. आता जर रिलायन्स स्मार्ट किंवा हायको किंवा दोरबची असेल तर त्यांचे कमिशन हे पस्तीस चाळीस पंचेचाळीस टक्केपर्यंत असतात. त्यामुळे जवळजवळ एक पन्नास टक्के आपला खर्च जो आहे तो जाहिरातीवरती जातो किंवा जिथं आपण या वस्तू ठेवतात त्यांना आपल्याला कमिशन प्लस तिथं डिलिव्हरी देण्यासाठी खर्च जातो. आणि साधारणतः पन्नास टक्के, जास्तीत जास्त पन्नास टक्के, काही केसमध्ये ते पन्नास टक्केपेक्षा कमी पण होतात. तर साधारणतः अर्धे पैसे आपल्याला मिळतात आणि त्या अर्ध्या पैशामध्ये पन्नास टक्केमध्ये आपल्याला आपले शेतकरी सांभाळायचे आहेत, त्याच्यामध्ये आपले कामगार सांभाळायचे आहेत आणि कंपनीची ग्रोथ पण आपल्याला बघायची आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या असतात. मित्रांनो, आता हे सगळं डेव्हलप करण्यामागची फिलॉसॉफी काय आहे हे मला तुम्हाला समजावून सांगायचं आहे.
तुम्ही पेपरला आर्टिकल वाचला असेल किंवा युट्यूबला किंवा फेसबुकला व्हिडिओ पण बघितला असेल तर देशामध्ये देशाचं उत्पादन दुधाचं जेवढं होत आहे त्याच्या डबल सप्लाय होतो, त्याच्या डबल डिमांड आहे आणि हे दूध कुठून तरी येत आहे. आणि तुम्हाला माहित आहे, मला माहित आहे आणि ग्राहकालाही माहित आहे. त्यामुळं ग्राहकाच्या मनामध्ये जे मिळणारे दूध असेल किंवा दुधाचे प्रोडक्ट असेल, त्यामध्ये दूध असेल, तूप असेल, दही असेल, या सगळ्याच प्रोडक्टकडे बघण्याचा एक नजर जी आहे ही साशंक आहे. त्यांना एक भीती वाटते की या हे जे प्रोडक्ट आहेत हे आपणाला भेसळविरहित तर मिळत नसतील ना, अशी एक शंका ग्राहकाच्या मनामध्ये आहे. आणि न्यूजपेपरला जे आर्टिकल किंवा न्यूजपेपरला ज्या बातम्या येतात की एवढा चाळीस लाखाचं, पन्नास लाखाचं तूप, डुप्लिकेट तूप किंवा अडल्ट्रेटेड तूप, भेसळयुक्त तूप पकडलं किंवा वेगवेगळ्या ठिकाणून भेसळ करण्यासाठी हे मटेरियल पकडलं जे तुपासाठी किंवा जो पेढा किंवा खवा बनतो त्याच्यामध्ये जाणार होतं. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या ग्राहकाच्या समस्या आहेत, ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि या समस्याचं समाधान करणारा जर प्रोडक्ट तुम्ही जर बनवला तर तुम्हाला ग्राहक मार्केटपेक्षा जास्तीची किंमत द्यायला त्याची काहीच तयार नसते. इनफॅक्ट तुमचा भाऊ किंवा तुमचे कोणी नातेवाईक जर शहरामध्ये असतील आणि त्यांना जर तुम्ही विचारलं की तुम्हाला ज्या वस्तू मिळतात त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण विश्वास आहे का, तर मला खात्री आहे की बऱ्यापैकी सर्व लोक तुम्हाला हे सांगतील की ज्या वस्तू मिळतात त्याच्यामध्ये पूर्णपणे भेसळमुक्त, भेसळ नसलेली अशी गोष्ट मिळेल मिळत असेल अशी आम्हाला खात्री नाही. तर दुसरा प्रश्न त्यांना विचारला, जर ह्या वस्तू जर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवल्या तर तुम्ही जास्तीचे पैसे देऊ शकता का, तर अर्थातच ते जास्तीचे पैसे द्यायची त्यांची तयारी असते. तर या बिझनेस मॉडेलवरती आपण काम करतोय आणि चांगल्या क्वालिटीच्या भेसळमुक्त वस्तू ज्या आहेत त्या ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण ऑफलाईन मार्केट आणि ऑनलाईन मार्केट याचा वापर करतोय आणि त्याच्यातून जे पैसे मिळतात त्याचा काही हिस्सा जो आहे तो शेतकऱ्याला आपण ऊसाच्या याच्यामध्ये देत होतो आणि आता दुधाच्या याच्यामध्ये पण आपण देणार आहोत. आता याच्यामध्ये काही प्रश्न जे येतात की हे जास्तीचे पैसे शेतकऱ्यांना का दिले जातात, हा बेसिक प्रश्न विचारला तर तुम्ही का जास्त माल स्वस्तामध्ये मिळत असेल तर तुम्ही जास्त का देतात. मित्रांनो, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याच्या वेदना काय असतात ह्या मी अनुभवलेल्या आहेत, फक्त पाहिलेले नाहीत, अनुभवलेले आहेत. त्यामुळं त्याच्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा ही माझी कायम राहिलेली आहे आणि मी परमेश्वराचे आभार मानतो की या चांगल्या कामासाठी परमेश्वरानं माझी निवड केली आणि हे सगळे प्रश्न माझ्यासमोर आले, ह्या सगळ्या संकल्पना माझ्यासमोर आल्या आणि त्यातून हे जे पाठीमागच्या दोन हजार एकोणीस वीस पासून जे चालू आहे ऊसावरती आणि दुधावरती काम, तर याचं फलित जे आहे ते आपणाला थोड्याफार प्रमाणामध्ये मिळताना दिसतोय. त्याच्या मागं दुसरा कोणताही, मला हे माहित आहे की आज आमच्या तालुक्यामध्ये सांगोल्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस रुपये तीस रुपयाला मला पाहिजे तेवढं दूध मिळू शकतं, याची मला पूर्ण कल्पना आहे. चाळीस रुपये पस्तीस रुपये भाव देण्याची अजिबात गरज नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. एक दोन रुपये जरी जास्त दिला तरी मला दूध मिळू शकतं हे माहित आहे, पण त्यातून ते भागत नाही आणि त्याच्यातून जे मला साध्य करायचं आहे ते साध्य करता येणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळं जास्तीचा भाव देऊन त्याच्यामध्ये जर शेतकऱ्याचे प्रश्न सुटत असतील, त्याच्यामध्ये ग्राहकाचे प्रश्न सुटत असेल आणि एक चांगली कॉर्पोरेशन, एक चांगली कंपनी जर बनत असेल तर मला वाटतंय की आपण ते करायला हरकत नाही. मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागामधून आहात, तालुका तुमचा कोणता आहे आणि तुमचा भागामध्ये दुधाचा भाव किती मिळतो हे मला सांगा, जेणेकरून भविष्यामध्ये जर जे प्रयोग किंवा ज्या गोष्टी मी करतोय ते करण्याची तुमची इच्छा असेल तर तुमच्या भागामध्ये पण तुम्ही ते करू शकता असं मला वाटतंय. आणि मी एक सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य बुद्धिमत्ता असलेला माणूस आहे. मी काय असा फार एक्स्ट्राऑर्डिनरी आहे वगैरे असं काही नाही. त्यामुळे जर मी करू शकत असेल तर तुम्ही नक्की करू शकता असं याच्याबद्दलही मला खात्री आहे. फक्त पूर्णपणे प्रामाणिकपणे ग्राहक आणि शेतकरी या दोघांची काळजी घेण्याचा आणि स्वतःलाच सगळे पैसे मिळायला पाहिजे हे जर बाजूला जर काढून ठेवलं तर मला वाटतं की पूर्ण इकोसिस्टम जे आहे शेतकऱ्यापासून ग्राहकापर्यंत ही मजबूत व्हायला आणि पर्यायानं सगळ्यांचं भलं व्हायला आणि आपलंही भलं होण्यासाठी याची लोकांना मदत होते. आता मी काल दोन दिवसापासून विवेक वाघमारे सत्तावीस अठ्ठावीस रुपये करमाळ्यामध्ये भाव मिळतोय. बाकी जे लोक बघतात त्यांनी मला सांगा की तुमच्या भागामध्ये किती दुधाला काय भाव मिळतोय. गाईच्या दुधाला साडेतीन आणि साडेआठ, साडेतीन फॅट आणि साडेआठ एस एन एफ साठी काय भाव मिळतोय तेही मला तुम्ही सांगा, कमेंटमध्ये सांगा. आता दोन दिवसापासून हा विषय मी फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअपवरती याच्यावरती पोस्ट करतोय, स्टोरी ठेवतोय आणि काही कमेंट्स मला येतात त्याचे उत्तर मला द्यायचे की तिथं म्हटलं जातं की काही मोठी लोक जे आहेत दुधाच्या क्षेत्रामध्ये जे लाखोंचं लिटर, काही लाखो लिटरचं कलेक्शन करतात, पोषण करतात, ती लोक तुम्हाला त्रास देतील. तर मित्रांनो, असं होणार नाही. आपली कॅपॅसिटी छोटी आहे, आपण छोटे लोक आहोत, पण जास्तीत जास्त दहा ते वीस हजार लिटर पर्यंत एक दोन वर्षामध्ये जाऊ आणि भविष्यात फार मोठं झालं तरी पन्नास हजार लिटर, एक लाख लिटरच्या पुढे आपण जाऊ असं मला वाटत नाही. त्यामुळं या मोठ्या लोकांच्या ज्या मोठ्या कॅपॅसिटी आहेत त्याच्यामध्ये समुद्रातून एखादं बादलीभर पाणी बाहेर काढलं तसा तो प्रकार आहे. त्यामुळं असं काय होईल असं मला वाटत नाहीये. हा एक प्रश्न कायम लोक जे आहेत विचारत. नंतर सेमिनार करायचा आहे असं काही लोकांचं. सध्या तरी हे प्रोडक्ट लॉन्च आणि याच्यामध्ये वर्षातून एक सेमिनार मी, कारण सेमिनार गुळ तंत्रज्ञान उद्योग सेमिनार हा आपण सुरुवात केली दोन हजार सोळा सतराला. असा सेमिनार असतो हे लोकांना असू शकतो, असतो म्हणजे नव्हताच त्याच्या अगोदर, पण असू शकतो असं लोकांना किंवा हे चालू शकतं हे लोकांना माहित नव्हतं. पण सुरुवात आपण केली. शिकवणं हे माझं पॅशन आहे आणि त्याचाच पार्ट म्हणजे हा व्हिडिओ बनवतोय. लोकांना शिकवणं आणि त्यातून एक सकारात्मक बदल लोकांच्या आयुष्यामध्ये करणं, मग शेतकऱ्यापासून ग्राहकापर्यंत सगळ्यांच्या, फक्त एक बाजू धरून पकडून चालणार नाही, शेतकऱ्यापासून शेवटचा. कारण शेतकऱ्यांचं भलं त्यावेळेस होणार आहे ज्यावेळी ग्राहकाची काळजी करणार. तर आपण ग्राहकाची काळजी नाही करणार असेल तर आपण जास्त दिवस मार्केटमध्ये टिकू शकणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पण ग्राहकाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत की जे आपण दूध देतो त्याची क्वालिटी कशी असावी, त्याच्यामध्ये कोणती गडबड झाली नाही पाहिजे, ही जबाबदारी ही शेतकऱ्याची आहे. कंपनी म्हणून आमची जबाबदारी की त्याच्यावरती नजर ठेवणे, प्रोसेस जे आहे ते एकदम हायजेनिक करणं, भेसळमुक्त करणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत करणं कंपनीची जबाबदारी आहे. लवकरात लवकर प्रोडक्ट, फ्रेश प्रोडक्ट ग्राहकापर्यंत पोहोचणं आणि त्याच्या बदल्यामध्ये ग्राहक आपल्याला जास्तीचे पैसे देत असतो. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश तुम्हाला सांगतो. मंगेवाडी, अजनाळे, कमलापूर, सोनलवाडी आणि आसपासची जी गावं आहेत, आपला जो मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे जिथे गुळ बनवलं जातं किंवा हे बनवतात, तर हे युनिट जे आहे हे यलमर मंगेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आहे. तर हे आसपासची जी गावं आहेत त्या आसपासच्या गावातल्या लोकांनी आमच्याशी संपर्क करा. जो nine five five two seven one nine six eight one हा माझा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा. कॉलिंगचा पण नंबर हाच आहे, पण कॉल रिसिव्ह केले जाऊ शकत नाही, कृपा करून लक्षात घ्या. कारण रोज साधारणतः सहाशे सातशे हजारापर्यंत कॉल येतात आणि ते कॉल मला कॉल अटेंड करणं नक्की आवडतं, पण प्रत्येक कॉल अटेंड करणं प्रॅक्टिकली शक्य नाही, हे कुठेतरी तुम्ही लक्षात घ्या. तर nine double five two seven one nine six eight one या नंबरवरती मी हा नंबर जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकतो, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा, जेणेकरून तुमचं जर दूध असेल तर तुमचं योग्य भावामध्ये जो मार्केटमध्ये भाव चालू आहे त्यापेक्षा पाच रुपये तरी कमीत कमी जास्त देण्याचा आपण नक्की जास्त देऊ, प्रयत्न नाही करणार, जास्त नक्की देऊ. आणि हा भाव जो आहे तो पुढच्या एक सहा महिने वर्षामध्ये चाळीस रुपयेपर्यंत आपण घेऊन जाण्याचा प्रयत्न नक्की करू, जेणेकरून भविष्यामध्ये किती भाव वाढले, कोणी भाव वाढवले तरी आपल्या कंपनीचा भाव हा देशामध्ये नंबर एकचा भाव असला पाहिजे, हे उद्देश आहे हे सगळं करण्यामागचं. आणि जे लोक लांबचे आहेत, मंगेवाडी, अजनाळे, कमलापूर, सोनलवाडी आणि त्याच्या आसपासच्या गावातली जी लोक आहेत त्यांनी आम्हाला संपर्क करायचा आहे. आणि जे लांबची लोक आहेत त्यांनी तुम्ही स्वतः करू शकता. हे जे व्हिडिओ आहे त्याच्यातून तुम्ही प्रेरणा घ्या आणि याच्यातून करण्याचा प्रयत्न करा. याच्यासाठी वेगवेगळे ट्रेनिंग देणारे लोक आहेत. माझ्याकडून मी वेळ देणं थोडंसं अवघड आहे, पण मी येणाऱ्या काळामध्ये काही सेमिनार वगैरे करता आला, एखाद दिवस काढता आला तर मी नक्की त्याचा प्रयत्न करेन. पण शिकायला सुरुवात करा आणि मार्केटमध्ये उतरा. उतरलं की मार्केट जे आहे हे आपल्याला शिकवतं. मार्केट आपल्याला आपण हवेत उडत असेल तर जमिनीवर पण आणतं आणि काही चुकत असेल तर ते करेक्शन पण करायला लावतं. तर मार्केटकडून शिका तुम्ही आणि सुरुवात छोटी करा. कोणती गोष्ट करायची असेल तर पन्नास हजार, लाख रुपये, दोन लाख रुपये तिथून सुरुवात करा, जेणेकरून जर धक्के बसले तर धक्के सहन करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे, असं काहीतरी होत आहे याची आयडिया सगळ्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. आणि काही माहीत भविष्यामध्ये जर हे आपलं फार चांगल्या पद्धतीनं चाललं तर कदाचित तुमच्या भागामध्ये पण आम्ही दुधाचा आणि ऊसाचा प्लांट टाकू शकतो. भविष्यामध्ये हे किती मोठं होईल याची शक्यता आजच्या तारखेला सांगणं शक्य नाहीये. पण हा जो कॉन्सेप्ट आहे हा मार्केटमध्ये चालत आहे आणि हा येणाऱ्या काळामध्ये नक्कीच जोर पकडेल अशी मला खात्री आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, शेतकऱ्यांच्या मुलांपर्यंत पोहोचवा. आणि मी विचार करतोय की एखादं गेट टुगेदर आमच्या कंपनीवरती किंवा पुण्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचं करून त्याच्यावरती एक सविस्तर माहिती, कसं केलं आणि कसं करायचं याच्याबद्दल देण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये आपण नक्की करूया. तर त्याच्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. जो पंचवीस तीस रुपयेचा जो सध्याचा भाव जो आहे याच्यामध्ये शेतकऱ्यांना भागत नाही, गाई विकायची वेळ आली, ह्या सगळ्या समस्या त्यांच्या आहेत आणि यांना कुठेतरी न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि या प्रयत्नामध्ये थोडंसं सहभाग तुमचा पाहिजे. हा व्हिडिओ शेअर करून दुसरं काहीच याच्यामध्ये करायची गरज नाही. आणि जास्तीत जास्त लोकांना हा कॉन्सेप्ट बसवा. आणि याच्यातून भविष्यामध्ये उद्देश एकच आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये चार पाच जरी असे प्रोजेक्ट उभे राहिले, चार पाच लोक जरी तयार झाले तरी मला वाटतं एक नवीन क्रांतीची सुरुवात, फार पॉवरफुल शब्द वाटतो, एका क्रांतीची सुरुवात यातून नक्की होणार अशी मला खात्री आहे. तर शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, ग्राहकांना न्याय देण्यासाठी आणि चांगले कॉन्सेप्टवरती एक चांगलं कॉर्पोरेशन तयार करणार, एक कंपनी तयार करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, काल टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला आणि थोडंसं विषयांतर करतो, पण मी सांगतो की हे कॉर्पोरेशन म्हणजे काय, ग्राहकाचं हित म्हणजे काय, शेतकऱ्यांचं हित काय, पण तुम्हाला सांगतो. टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला आणि भारताने जिंकला, सर्व भारतीयांचं, खेळाडूंचं, सगळ्यांचं अभिनंदन करतो. पण हा खेळ जो आहे, हा खेळाच्या पाठीमागं पण एक खेळ असतो, हे कुठं लक्षात ठेवा. जे लोक फिरत होते त्यांच्या टी-शर्टवरती कोणत्या तरी ऍपचं तिथं मटका खेळला जातो, काइंड ऑफ, त्याच्या जाहिराती असतात, त्यांचा खेळ वेगळा चालू असतो. जे खेळाडू आहेत त्यांच्या हातामध्ये कोल्ड्रिंकच्या बाटल्या टाकून त्यांची जाहिरात केली जाते. कुठंतरी आपला विचार, आपण जो विचार करतो त्या विचारावरती पण कंट्रोल करण्याचं काम हे कॉर्पोरेट्स करत असतात आणि त्याच्यासाठी हे भरमसाठ पैसा खर्च करत असतात आणि आपल्या विचारांवरती पण ते कंट्रोल करत असतात.
हे सगळं करण्यापेक्षा खऱ्याच अर्थाने एक पर्पज ड्रिव्हन ब्रँड तयार केला, ज्याच्यामध्ये इकडे शेतकरी मरतोय पंचवीस रुपये लिटर भाव, सत्तावीस रुपये लिटर दुधाला भाव देऊन, आणि इकडं जे सिस्टम आहे किंवा जी कॉर्पोरेट्स आहेत हे काय म्हणतंय की तुम्ही कोल्ड्रिंक प्या आणि तुम्ही ऑनलाईन ऍप डाउन करून जंगली रमी पे आओ ना महाराज किंवा ड्रीम इलेव्हन टीम बनवा. हे सगळं जे चालू आहे ना, हे एक षडयंत्राचा भाग असतो. हे कॉर्पोरेट्स जे असतात लोकांना तुम्ही काय विचार करता त्याचाही ती लोक कंट्रोल करतात आणि मग या सगळ्या गोष्टी घडत असतात. आज पूर्ण देशभरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, आनंदी राहा. इकडे जिंकतोय आपण, पण इकडे कुठंतरी आपला वडील, आपला बाप पंचवीस रुपये सत्तावीस रुपयाला दूध विकून आत्महत्या करण्याची वेळ येते, हे पण कुठेतरी आपण विसरता कामा नये असं मला वाटतंय. आणि त्याच्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. तर तुम्हाला मान्य असेल, मला योग्य वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून अजून दोन चार Bandu Pawar याच्यातून तयार होतील आणि काहीतरी छोटासा प्रयत्न आपण याच्यातून नक्कीच करू शकतो आणि एका क्रांतीची सुरुवात आपण करू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. Thank you very much.